तर नमस्कार मित्रांनो, मी आकाश उबाळे. तर आजच्या व्हिडिओमध्ये सगळं स्वागत करतो मित्रांनो. तर आपल्या आजच्या आता 4 दिवस झाले मित्रांनो आपलं चॅनल मोनिटाईज होऊन झाले आणि तुमचे आभार व्यक्त करणार मित्रांनो. तर तुमचे आभार व्यक्त करतो मित्रांनो की तुम्हाला आम्हाला फार सपोर्ट केला मित्रांनो. आता मग चॅनल आजच्या ना म्हणजे तिसरं झालं मित्रांनो आजपर्यंत मित्रांनो, तर चॅनल मोनिटाईज होऊन आणि आता आपल्या चॅनलला आता पेमेंट बी मित्रांनो. तर मी तुमच्या ती गोष्ट तर नक्की शेअर करेन. आणि मित्रांनो, माझ्या चॅनलला 2 ते 2.5 वर्ष झाले मित्रांनो मी सुरुवात करून. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला 2.5 वर्ष झालेले आहे सध्या आता. आणि 2.5 वर्षापासून तर मित्रांनो, तर आत्ता मला 3 ते 4 दिवस झाले मित्रांनो चॅनल मोनिटाईज होऊन आणि तर मी फार मेहनत घेतली मित्रांनो. आणि माझ्या चॅनलवर डेली व्हिडिओ पडतात मित्रांनो. सध्या मी माझ्या चॅनलवर 2000च्या वरती व्हिडिओ पडलेले आहे. तरी आज रोजी मला ते सक्सेस भेटली मित्रांनो आणि ती बी तुमच्या कृपेनं मला सक्सेस भेटला मित्रांनो, कारण की तुम्ही मला सपोर्ट केल्यामुळंच मी इथपर्यंत आलेलो आहे आता. आणि तुम्हाला बी जर एखादं तुम्ही चॅनल खोलता मित्रांनो, तर ते चॅनल नक्की खोला, कारण की मित्रांनो यूट्यूबवरून पैसे भेटते म्हणते मित्रांनो, की अजून ते आपल्यापर्यंत काही अजून आले नाही मित्रांनो. पण आपण आता पाहणार आहोत आपल्या चॅनलला बी किती पेमेंट भेटतं, काय भेटतं. तर कारण की आता आपलं 2-3 दिवस झाले मित्रांनो, तर अजून महिनाभरात मग आपल्याला पहिला पेमेंट मित्रांनो, तुमच्या संग मी नक्की शेअर करणार आहे आणि तुम्हाला माहिती सांगणार आहे की आपल्या यूट्यूब चॅनलला किती पेमेंट आलं एका महिन्यात, ते बी तुम्हाला मी सांगणार आहेत. आणि एका व्हिडिओला किती पेमेंट येते मित्रांनो आणि व्ह्यूजला किती येतं मी तुम्हाला ते बी सांगणार आहेत. तर जेणेकरून माझ्या चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जेणेकरून नवीन नवीन पाहायला पाहायला भेटेल तुम्हाला बी. तर तर मित्रांनो, आता आपल्या चॅनलवर पूर्ण माहिती भेटणार आहे तुम्हाला. आणि आता मी माझ्या चॅनलवर सेकंड हँड ट्रॅक्टरचे व्हिडिओ टाकत असतो मित्रांनो, तुम्ही जर बघत आहात. आणि मित्रांनो, आतापर्यंत तुम्ही माझे जवळपासचे व्हिडिओ बघितले मित्रांनो सेकंड हँड ट्रॅक्टरचे. तर ह्यापुढे मी आता लांब लांब जाणार आहोत, तसं संभाजीनगरला, पुणे, मुंबई हे लांब लांब मी शहर हिंडणार मित्रांनो. आणि तुमच्यासाठी आणखीन चांगल्या कंडिशनमधले ट्रॅक्टर मी घेऊन येणार आहोत. आणि सेकंड हँड ट्रॅक्टर मी फार प्रमाणात तुमच्या माझ्या चॅनलवर व्हिडिओ टाकलेले आहे मित्रांनो. ज्यांना पाहिलं मित्रांनो जाऊन पाहू शकता आणि परचेस करू शकता मित्रांनो तुम्ही तिथे येऊन. तर तुमच्यासाठी मी आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवर आता सर्वात स्वस्त सेकंड हँड ट्रॅक्टरचे व्हिडिओ पडलेले आहे आणि जालना शोरूम इथले बी व्हिडिओ पडलेले आहे मित्रांनो. ज्यांना बी सेकंड हँड ट्रॅक्टर घेणार मित्रांनो, ते व्हिडिओ जाऊन आपल्या चॅनलवर पाठीमागं जाऊन पाहू शकता मित्रांनो. आणि मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये बी तुम्हाला व्हिडिओच्या लिंक देऊन टाकीन आणि तुम्ही तिथे जाऊन ते व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. आणि तुमच्यासाठी मी बरेच सेकंड हँड ट्रॅक्टर चांगल्या कंडिशनमध्ये मित्रांनो, एकदम ओके कंडिशनमध्ये तुमच्यासाठी ट्रॅक्टर घेऊन आलेलो मी. आणि तर तुम्ही व्हिडिओ नक्की जाऊन पहा. आणि डबल मी आता जाणारच आहे, डबल एक व्हिडिओ आपल्या चॅनलला पडणारच आहे उद्या नाही परवा दिवशी पडेल मित्रांनो. ज्यांना मी नवीन ट्रॅक्टर घेणार मित्रांनो, तर उद्या आपल्या चॅनलवर व्हिडिओ पडणार आहेत. त्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून पहा, जेणेकरून माझे व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील आणि सपोर्ट करा मित्रांनो, जेणेकरून मी पुढे जाईल आणि तुमच्यासाठी मी नवीन नवीन व्हिडिओ घेणार आहेत आता इथून पुढं. आणि चॅनल सबस्क्राईब करून घ्या.
आणि तर मित्रांनो, आपल्या मी ज्या शोरूममध्ये जातो मित्रांनो, त्या ठिकाणी मी पुरे विचारपूस करत असतो मित्रांनो. आता पार्वती ॲग्रो शोरूम इथे मित्रांनो तुम्हाला तरी 50,000 रुपये देऊन ट्रॅक्टर तुम्हाला भेटणार आहेत आणि झिरो डाऊन पेमेंट बी भेटणार आहे मित्रांनो. कारण की मित्रांनो, तिथे जागेवर जागेवर लोन उपलब्ध आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्हाला तिथं ट्रॅक्टर घेण्यासाठी सोपे मित्रांनो. आणि तिथं 500 ट्रॅक्टर उपलब्ध आहे मित्रांनो सेकंड हँड ट्रॅक्टरची. आणि तुमच्यासाठी झिरो डाऊन पेमेंट बी उपलब्ध आहे आणि तुम्ही एका दिवसात ट्रॅक्टर घेऊ शकता मित्रांनो तरी गेल्या गेल्या. कारण की तुम्हाला पसंत झालं मित्रांनो, ते जागेवर लोन करून देतात मित्रांनो. आणि तुम्ही 50-1 हजार रुपये भरोसा तुमचं ट्रॅक्टर तुम्ही घरी घेऊन येऊ शकता मित्रांनो एका दिवसात. त्याच्याकरता तुम्ही ते अवश्य नक्की भेट द्या मित्रांनो. आणि इथे व्हिडिओ चॅनलला टाकलेला आहे मित्रांनो, व्हिडिओ जाऊन नक्की पहा. चला पुढे व्हिडिओ, धन्यवाद.